गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचे आपल्या चॅनलवर स्वामीमय मनापासून स्वागत आहे. स्वामींच्या कृपेने नेहमीच तुमच्या आयुष्यात सुख, समाधान आणि आनंद असावा इतकेच मी आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्यानं सुरुवात करते. स्वामी भक्तांनो, आपण नेहमीच श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवा करत असताना तारक मंत्राचे पठण करतो. तारक मंत्र हा भक्तांना तारणारा आहे, जो श्री स्वामी समर्थ महाराजांचा सर्वात चमत्कारिक मंत्र म्हणून ओळखला जातो. जेव्हा जेव्हा आपण तारक मंत्राचे पठण करतो, जसे या तारक मंत्राची संख्या वाढत जाते तशी आपल्या आयुष्यामध्ये त्याची प्रचिती कशी यायला लागते हे आज मी तुम्हाला एका स्वामी भक्तताईच्या एका दिव्य अनुभवातून सांगणार आहे. जे लोक तारक मंत्र म्हणतात, जे लोक संकल्पाने तारक मंत्राचे पाठ करतात किंवा जे लोक नित्यसेवेमध्ये तारक मंत्र म्हणतात, त्या प्रत्येक स्वामी भक्तांनी हा अनुभव शेवटपर्यंत ऐकावा. आज तुम्हाला कळणार आहे तुम्ही म्हणत असणाऱ्या या तारक मंत्राची ताकद. भक भक्तांनो, आज हा अनुभव आहे. वेळापूर येथे राहणाऱ्या स्वामी भक्त ताई रोहिणी साळुंके या ताईंनी आणि पुढील संपूर्ण अनुभव या ताईंच्या सब शब्दात ताई म्हणतात. सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मी रोहिणी, मी खूप जुनी स्वामी भक्त किंवा खूप मोठी स्वामी भक्त असं काहीच नाही, पण नशिबाने स्वामी सेवा मिळाली आणि नशिबाचा भाग्योदय मात्र नक्कीच झाला खरं. तर मागच्या काही वर्षापूर्वी म्हणजे जवळपास एक पंधरा वर्षापूर्वी माझ्या पतीचे निधन झाले. माझे पती हे एका चांगल्या कंपनीत कामाला होते. जोपर्यंत ते आमच्या परिवारात होते, आमच्या संपूर्ण परिवारात, आमच्या कुटुंबात सुख होते. त्यांचे मरण हे सगळ्यांनाच परिवारासाठी सर्वात मोठे धक्कादायक होत गेले. ते गेले आणि मी पूर्णपणे खचले. त्यावेळेस माझी मोठी मुलगी फक्त चौदा वर्षाची होती आणि छोटा मुलगा हा फक्त आठ वर्षाचा होता. अशा लहान मुलांना आता त्यांच्या वडिलांशिवाय मोठं करणं ही सर्वात मोठी माझ्यासाठी रिस्क होती. खरं तर माझे पती वारले त्यानंतर आमच्या कुटुंबात माझ्या सासऱ्यांचाच आधार होता. माझे सासरे देखील एक उत्तम व्यक्ती होते. आम्हा सगळ्यांचेच ते लाड करायचे. सासरे होते मात्र ते मला माझ्या वडिलांसारखे होते. पती वारले आणि सहा महिन्याने माझे सासरे देखील आमचं कुटुंब, आमचं घर सोडून गेले. आता दोघांच्या मागे एकामागे एक जाण्याने आमचं संपूर्ण घर हे कोलमडून पडले.
त्याच वेळेत माझी नणंद, जिचं लग्न जुळलं होतं, लग्नाला अवघे दोन महिने बाकी होते आणि त्याच वेळेत माझी नणंद आजारी झाली. काय झालं माहीत नाही. एकाएकी छातीत दुखू लागलं आणि ती चक्कर येऊन जमिनीवर पडली. जसे आम्ही तिला हॉस्पिटलमध्ये घेऊन गेलो तसे डॉक्टरांनी तिला मृत घोषित केले. तिघांच्याही जाण्याने खरं तर आमच्या पायाखालची जमीनच सरकून गेली. आता आमच्या घरात यायलाही कुणीही घाबरू लागले. आम्हाला स्वतःलाच त्या घरात राहण्याची भीती वाटू लागली. घरात अशांतता वाटत होती, घरामध्ये स्थिरता वाटत होती. घरामध्ये आता पहिल्यासारखं काहीच वाटत नव्हतं. सतत भीती वाटायची. घरातील संपूर्ण वातावरण हे नकारात्मक झाले होते. काय करावे काहीच कळत नव्हते. बऱ्याच लोकांनी असे सांगितले की तुम्ही बाहेरील काहीतरी चमत्कार असेल तर तुम्ही बाहेरील बाधा बघा, जे लोक त्याचं निवारण करतात तुम्ही त्यांच्याकडे जा. मात्र आम्हाला काय करावे आणि काय नाही हे सुचत नव्हते. बाहेरील बाधा कोणाकडे बघतात हेही आम्हाला एवढेसे माहीत नव्हते. शेवटी आमच्याच नात्यात असणारे आमचे आत्याजी आहेत, त्यांनी आम्हाला एक पत्ता दिला आणि त्या ठिकाणी जायला सांगितलं. जेव्हा आम्ही त्या ठिकाणी गेलो तेव्हा त्यांनी सांगितले की तुमच्या घराला पूर्णपणे बाधा केलेली आहे, तुमच्या घरातील प्रत्येक व्यक्ती मृत होणार आहे, तुमच्या घरावरती खूप मोठी जादू केली आहे आणि तुमचं संपूर्ण घर संपणार आहे. त्यांनी आम्हाला एक उपाय सांगितला, मात्र त्यांनाही शाश्वती नव्हती की त्या उपायानेही आमच्या घरामध्ये काही सुरळीत होईल. आम्ही घरी आलो, त्यांनी सांगितलेले उपाय देखील आम्ही केले. पण तुम्हाला सांगते, त्याचा चार महिन्यात माझी मोठी मुलगी आजारी झाली आणि ती इतकी आजारी झाली की डॉक्टरांनी तिची नो गॅरंटी दिली. तिला पोटातील कावीळ झाली आणि डॉक्टरांचं म्हणणं होतं की शेवटच्या स्टेपला आपल्याला ही कावीळ समजली आहे, ज्यातून तिचं वाचणं अशक्य आहे. डॉक्टर प्रयत्न करत होते. पंधरा दिवस माझी मुलगी व्हेंटिलेटरवर होती. ती हॉस्पिटलमध्ये इतकी आजारी असताना घरामध्ये पुन्हा एकदा अपघात घडला. माझे छोटे दीर कंपनीत जात असताना त्यांचा अपघात झाला आणि जागीच त्यांचा मृत्यू झाला. आता जीवाची धास्ती वाढून गेली. मी तर पूर्णपणे सुन्न झाली, कारण अधिपती त्यांच्यानंतर सासरे, नणंद आणि आता दीर, त्यात मुलीचीही गॅरंटी नव्हती. आता तिचेही काही होणार असं सगळ्यांना वाटत होतं. माझंही मन तेच सांगत होतं. मी पूर्णपणे घाबरले होते. काय करावे मला काहीच कळत नव्हते. मी हॉस्पिटलच्या बाहेर पायरीवर रडत बसले होते. खूप खूप रडत होते. मी देवाला दोष देत होते. देवा, का माझ्यासाठी तू येत नाही? माझं घर पूर्णपणे संपून टाकलं. माझ्या पतीनंतर माझी दोनच मुले आहेत, मात्र तेही सुख माझ्याकडून तू का हिरावून घेतोस, असं मी नको नको ते देवाला बोलत होते. आणि तितक्यातच माझ्या पाठीवरती एक हात आला. मी मागे वळून बघितलं तर एक ताई होत्या. त्यांनी माझ्या पाठीवर हात ठेवला आणि त्यांनी मला सांगितले की तू रडू नकोस, कितीही दुःखात असशील तरी खचू नकोस, स्वामी पाठीशी असतात, त्यांची सेवा कर. मी त्यांच्याकडे बघतच राहिले. मी त्यांना म्हणाले, तुम्ही कोण? त्या म्हणाल्या, याच हॉस्पिटलमध्ये मी साफसफाईचे काम करते. तू खूप दुःखात दिसतेस म्हणून तुझ्याजवळ आले.
तू बघ, मला तुझं दुःख सहन होत नाही, तुझी तळमळ मला दिसत आहे. तुझी मुलगी व्हेंटिलेटरवर आहे, पण तू घाबरू नकोस. तुला मी एक सेवा सांगते, ती नित्यनियमाने कर. ताई म्हणतात, मी डोळे पुसले आणि त्यांना विचारले, मी काय करू तुम्ही सांगा, जे सांगाल ते करेन, फक्त माझं कुटुंब वाचलं पाहिजे. माझ्या घरात आता माझे जाऊ, माझी मुलं, माझी सासू आहेत, कमीत कमी त्यांचे तरी प्राण वाचले पाहिजेत. मी त्यांना आमच्या आयुष्यात घडलेली सगळी हकीकत सांगितली. त्यांनी मला एकच सांगितले, तू तारक तीर्थ बनव. मला तारक तीर्थ काहीच माहीत नव्हते. त्यांनी मला एक कागदावरती तारक मंत्र लिहून दिला आणि सांगितले, एक ग्लासभर पाणी घे, त्याच्यावरती उजवा हात ठेव आणि अकरा वेळा तारक मंत्र म्हण. तू मंत्र म्हटल्यावर या पाना पाण्याने पाण्याचे तीर्थ होईल. आता हे तारक तीर्थ तू तुझ्या मुलीच्या अंगावर, जे आपल्या हॉस्पिटलमध्ये आहे तिच्या अंगावरती शिंपड आणि यातलंच तारक तीर्थ तू तुझ्या घरामध्ये सुद्धा शिंपड. ही सेवा तू दिवसातून जेवढी शक्य तितक्या वेळा कर. मी तितकंच ऐकलं आणि घरी गेले. हॉस्पिटलमध्ये मी माझ्या जाऊबाईला राहायला सांगितले. घरी गेल्यानंतर मी तारक तीर्थ बनवले. तीर्थ घरातल्या सगळ्या कोपऱ्यांना शिंपडले आणि उरलेलं तीर्थ मी माझ्या मुलीच्या तोंडाजवळ शिंपडले. जेव्हा जेव्हा मला I C यूमध्ये जाण्याची परमिशन मिळायची तेव्हा तेव्हा मी मोबाईलवरती तारक मंत्र लावायचे आणि त्याचे काही शब्द तिच्या कानावरती पडतील या अशा पद्धतीने तिच्याजवळ मी ठेवायचे. तुम्हाला सांगते स्वामी भक्तांनो, दुसऱ्या दिवशी मी हे तारक तीर्थ हॉस्पिटलमध्येच एका वॉर्डमध्ये बसून बनवले. स्वामींचा फोटो घेतला. नित्यनियमाने जशी जमेल तशी स्वामी सेवा करू लागले. तीन दिवस उलटले आणि तीन दिवसांमध्ये माझ्या मुलीला शुद्ध आली, जी कोमात होती, व्हेंटिलेटरवर होती. ती हालचाल करू लागली. तिच्या तोंडाने ती आ का असे शब्द उच्चारू लागली. डॉक्टर म्हणाले, रिस्पॉन्स चांगला आहे, असाच रिस्पॉन्स असेल तर कोमातून बाहेर येईल. आणि तुम्हाला सांगते स्वामी भक्तांनो, त्याच्या पुढच्या तीन दिवसात माझी मुलगी चक्क कोमातून बाहेर आली. काही दिवस पुन्हा हॉस्पिटलमध्ये ठेवलं, तिला जनरल वॉर्डमध्ये शिफ्ट केलं आणि गुरुवारच्याच दिवशी ती घरी आली. जसं मला त्या ताईंनी सांगितलं तसं मी तारक तीर्थ दररोज बनवत होते. घरातील प्रत्येक कानाकोपऱ्यात शिंपडत होते. घरातल्या प्रत्येक सदस्याला सकाळी आणि रात्री ते तीर्थ मी प्यायला सुद्धा देत होते. आणि तुम्हाला सांगते, या प्रसंगानंतर आता सहा वर्ष उलटले आहे. माझ्या घरामध्ये सगळे सुखरूप आहेत. जिथे अक्षरशः माझ्या घरात रांग लागली होती, प्रत्येकाचा मृत्यू होत होता, बाहेरील बाधा होती, जादूटोणा होता, घरात अशांततेचं वातावरण होतं, घरामध्ये दुःख होतं, घरामध्ये खूप संकटे आली, अपघात घडत होते, पूर्ण घर हे बाधित होत होतं. पण तारक तीर्थ शिंपडायला सुरुवात केली आणि माझं संपूर्ण घर पवित्र झालं. दुःख यायचं, वाटायचं की स्वामी माझ्या आयुष्यात आधीच आले असते तर माझ्या घरातून जे गेलेलं आहे, जे जीव गेले आहेत त्या याच घरात राहिले असते.
पण नशिबापुढे कोणाचं काही चालत नाही. शेवटी याच वेळात swami sewa माझ्या नशिबात होती आणि ती मिळाली, हे माझं खूप मोठं भाग्य होते. आज माझं संपूर्ण कुटुंब स्वामीमय झाले आहे. माझ्या घरात एकही दिवस मांसाहाराशिवाय जात नव्हता. आज माझ्या घरात एकही दिवस कोणी मांसाहार करत नाही आणि खातही नाही. प्रत्येक जण स्वामी सेवेत बुडालेला आहे, कारण स्वामींचे असंख्य चमत्कार आम्ही डोळ्यांनी साक्षात पाहिलेले आहे. माझी मुलगी जिथून घरी आली तिथून आम्हाला सांगते, माझ्या आयुष्यात प्रत्येक चांगली आणि शुभ गोष्ट ही रविवारीच घडत गेली. आज स्वामी कृपा प्रचंड आहे आणि स्वामी शक्ती आमच्या पाठीशी आहे. श्री स्वामी समर्थ भक्तांनो, अंगावर रोमांच उभे करणारा हा अत्यंत अद्भुत असणारा आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. तुमचेही काही असे अनुभव असतील तर नक्की कमेंट बॉक्समध्ये शेअर करा. भेटूयात पुन्हाच अशा एका नवीन आणि सुंदर छानशा व्हिडिओमध्ये. जर तुम्हाला जर तारक मंत्राचे पाणी कसे बनवायचं हे माहीत नसेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, मी तो व्हिडिओ बनवण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. आजचा हा संदेश आवडला असेल तर आपल्या प्रियजनांना हा शे-, संदेश तुम्ही शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असे छान छान व्हिडिओ तुम्ही swami sewa Ani Mi या चॅनलवरती पाहत राहा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.